नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सब्स्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा तेहतीस वर्षे वडिलांचा सामाजिक कार्याचा वारसा घेऊन आम्ही पुढे जात आहोत आपण समाजाचं देणं लागतो या भावनेतून सामाजिक भान आणि सामाजिक चळवळ जपली पाहिजे अशी शिकवण आपल्याला वडिलांकडून लहानपणीच मिळाली त्यांनी दिलेला समाजसेवेचा वसा आणि सामाजिक बांधिलकी जपणारे नेणार आहोत असे प्रतिपादन युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केलं घेऊन आम्ही छत्तीस वर्ष काम करतोय लागू असतात आणि त्यांनी आणि आम्ही सर्वांनी घेऊन वृक्षारोपणचा कार्यक्रम राहाला धडा लावण्याचा कार्यक्रम हाती घेतला होता आणि तो आम्ही सक्सेस दाखवला त्यानंतर स्पर्धा असो मेडाकॉन सारख्या स्पर्धा असो विभंध चित्रकला स्पर्धा असो स्पर्धा कार्यक्रमामध्ये घेतल्या तसेच धनवंतांचे सत्कार असो महिला बचत गटाचे सत्कार असो ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार असो आणि दरवर्षी होणारा रक्तदान शिबिर असतो ते आम्ही कायमच करत आलो गेले वर्ष हे सामाजिक भान त्यांनी काढलं ज्यावेळी सिद्धार नायकांचा वारसा बघताना त्यांनी जी आम्हाला शिकवण दिली त्यांनी जी आम्हाला त्यांनी लहानपणे शिकवण दिली की सामाजिक भान ठेवून सामाजिक कार्य घेऊन त्यानंतर समाजाचं भाग ठेवून त्यानंतर राजकारणाला येऊ काही राजकारणात आल्यानंतर त्या सामाजिक भान ठेवलं पाहिजे हा त्यांचा वारसा आम्ही त्या ठिकाणी जपतो खरं म्हणजे तेहतीस वर्षात ते या ठिकाणी येणारी न चुकता येणारी सुद्धा आहे त्यांचं नाई कुटुंबियांच्या वतीने मी बरोबरच आभार आभार व्यक्त करतो आम्हा दुकाने असतील अबू पटेल साहेब असतील परब साहेब असतील आणि अशी अनेक मंडळी साहेब असतील आणि या सर्वच मंडळी ही न चुकता या कार्यक्रमाला हजर राहतात त्यांचं विनमुखी लवकर आमच्याकडे पांढऱ्या असतील हे सर्वजण सामाजिक भान होलं पाहिजे की त्यावेळेस कर्तव्य करून त्यानंतर लोकांमध्ये जाऊन लोकप्रतिहण्याची एक प्रथा होती म्हणजे सामाजिक भान सामाजिक काय करताना सामाजिक कार्य करताना नुकतं आणि सामाजिक कार्य पडलं आणि त्याच्यानंतर

ही जी आज आज राजकारणामध्ये आपण वापरतोय जागृत मंडळी त्यांनी हे मान जपलं पाहिजे येत्या काळात अशी लोकप्रिय केली पाहिजे समाजाचं काहीतरी काम करत आहे समाजात काही वावरत अशा मध्ये आपण त्याला भाव आहे की

विकास पासून वंचित आहे आणि ते लोक आमबाचे असतील तर त्याला सगळ्या माहिती असेल वाढ वंचित आहे अशा प्रकारचं काम तिथे झालं कारण पैशाच्या जेव्हाही लोक निघून जातात त्या विकासाशी त्याचा काही समाधान असतो आजही तसा आहे दुसरी गोष्ट म्हणजे आजही तो लोक छाती ठोकपणे सांगतो की परत एकदा विकास काम केले नाही कुठेही आम्हाला उभा करा मी येऊ नये